तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललोय पुण्यातील सर्वात मोठा फिश मार्केट कव्हर करायला, जो की आहे गणेशपेठमध्ये.
तर बघूया आता आपण तिथे जाऊन कोणते कोणते फिश मिळत आहेत ते आणि त्यांचे रेट पण काय आहेत ते पण आपल्याला समजेल.
तर
बघू जरा.
नऊशे रुपये किलो धरा. हा घ्या, हातात घ्या, हे घ्या, यांना पण घ्या. हा, हे घ्या, हे पण घ्या दोन्ही हातात. हा, हे घ्या. अरे घ्या, अरे घे, हा घे.
घे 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 घे.
हा युट्यूबवर व्हिडिओ आपला चांगला आला पाहिजे. हा एक नंबर व्हिडिओ मला पाठवा, माझा नंबर घेऊन.
सो आम्ही पोचलेलो आहे गणेशपेठमध्ये, जो की पुण्यातील सर्वात मोठा फिश मार्केट म्हणून ओळखला जातो. इकडे सर्व टाईपचे फिश अवेलेबल असतात असं मी ऐकलं होतं. आता आपण इकडे आलोय, आपण बघूया इकडे कोणकोणत्या टाईपचे फिश आहेत आणि त्यांचे रेट्स काही आहेत. तर बघूया, तुम्ही शेवटपर्यंत राहा जेणेकरून तुम्हालाही समजेल इकडचे रेट्स वगैरे कसे काही आहेत ते.
दादा बांगडे कसे?
मोठ्याली दोन किलो, एक किलो, दीड किलो अशी राहणार ती.
आणि सुरमई?
मऊ कुठे ही अशी उभी राहणार आहे बघा. ही अशी कडक आहे, कडक आहे, कशी मऊ आहे ती.
ही साडेसातशे आणि आठशे ना.
ते स्किन जातात ती, बर्फानी जातात ती, मऊ नाही ती, कडक नाही एवढी. शेपटीला उभी राहणार, याच्यापेक्षा चांगला फ्रोझन भेटणार, फ्रीज मधला माल घ्यावा लागेल.
आणि पापलेट हे चारशे ऐंशीला आहे. आणि ते वाले?
ते आपल्याला छोटे बघायचे आहेत, छोटेवाले बघ ना. ठीक आहे, चल बघूया, चल एक किलो घेऊन जाऊ.
मी असं फोटो काढू काय?
ते घ्या ना, दोनशे रुपये, एकशे साठ.
ती बोंबील कसं आहे?
सर्वीकडे एकच रेट आहे का त्याचा? फिक्स रेट आहे.
काय कमी नाही करणार? थोडे तरी कमी करा.
बाकी बांगडे कसे? एकशे साठ. ऐश्वर्या इकडे बघ, शकरा
हे अर्धा अर्धा द्या. नको, एक किलो नको.
वाम आहे ना ही पाचशे रुपये किलो.
बाबा पापलेट कसं आहे? पापलेट
पापडा नऊशे मीडियम नऊशे रुपये किलो, अकराशे.
आणि बोंबील काय कमी करा काहीतरी,
बोंबील तीनशे रुपये, थ्री हंड्रेड. कमीच लावले, होलसेल रेट आहे हो. सगळं आज रेट थोडेसे वाढलेले आता, सध्या माल शॉर्ट आहे. एक नंबर माल, माल बघा.
अडीचशेला द्या ना.
दादा टू फिफ्टी टू फिफ्टीला द्या
अडीच
नाही रेट नाही होणार दादा, रेट होणार नाही. व्हिडिओ आहे, व्हिडिओ
करा हो, थोडी तरी कमी करा.
दादा, द्या थोडे करा करा, एक किलो करा.
किती पाहिजे तुला? ये चल अंदर अंदर ले, अंदर ले बॉक्स अंदर ले,
आणि तो सरंगा दाखवा जरा,
अंदर अंदर. बोला काय पाहिजे, बोला बोला बोला. हे काय घमेला, हे काय, हे काय, काय पाहिजे? हे घे, हे घे, चल. ए, इधर रे बॉक्स, ए इधर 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 ले, ए, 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 पुढारी बाहेर निघ पुढारी. ए, काय कर रहा है?
सरंगा कसा किलो आहे?
सरंगा साडेआठशे मोठा, हा साडेसातशे छोटा. प्रॉन्स पाहिजे, प्रॉन्स पण आहे, दोन तीन व्हरायटी आहे इथं. हे प्रॉन्स आहे, हा सहाशे आहे, समुद्राचा आहे, नऊशे रुपये किलो.
बघू जरा.
धरा, हा घ्या हातात घ्या, हे घ्या, यांना पण घ्या धरा. हा, हे घ्या, हे पण घ्या दोन्ही हातात. हा हे घ्या, अरे घ्या, अरे घे, हा घे.
घे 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 घे.
हा युट्यूबवर व्हिडिओ आपला चांगला आला पाहिजे. हा एक नंबर व्हिडिओ मला पाठवा, माझा नंबर घेऊन.
कसा आहे किलो, कसा आहे?
हा नऊशे रुपये किलो, नऊशे.
तुमचं नाव कसं?
माझं नाव लोकेश परदेशी.
ओके. आणि मला एक काम करा, इकडे यायचा ॲड्रेस सांगा जरा.
हे Ganeshpeth fish market, Ganeshpeth Nanapeth fish market,
Okay,
wholesale market in Pune.
जर स्वारगेटवरून इकडे यायचं असेल तर कसं सांगा?
डायरेक्ट सरळ रोड आहे, स्वारगेटवरनं येऊ शकता आपण, मंडई मार्गाने येऊ शकता आतमध्ये.
ओके ओके. तुमचं नाव कसं बोललात?
हा
नाव कसं?
काय?
नाव नाव कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा.
लोकेश परदेशी, nine one five double eight two nine four seven five. Lokesh Pardeshi, फर्मचं नाव Kaveri fish merchant.
Okay, thank you.
तर दादांकडनं मासे घेऊन झाल्यानंतर आम्ही निघालो आहे घरी. तर इकडचा आम्हाला एक्सपिरियन्स खूपच छान वाटला. लोकही खूप चांगली आहेत इकडची. जर बघायला गेलात तर ॲज कम्पेअर टू कोकण इकडचा रेट थोडाफार जास्तच भेटणार तुम्हाला, कारण का हे मासे येतात कोकण पट्ट्यावरनं, काही मासे येतात मुंबईवरनं. तर इकडे नदीचे मासे देखील अवेलेबल असतील, जे कोणी खात असतील. भले मोठे भले मोठे म्हणजे अगदी मोठे, तुम्ही तुमच्या उंचीपेक्षाही मोठे असे वाम तुम्हाला इकडे बघायला भेटतील. आणि खूप छान असा मोठा मार्केट आहे. जर तुम्हाला इकडे कधी येऊसं वाटलं तर इकडचा बेस्ट टायमिंग तुम्हाला मी सांगेनच, सात नंतर या. हा मार्केट सकाळी चार वाजल्यापासून चालू असतो, पण मी तर तुम्हाला सजेस्ट करेन की सात नंतर आलात तर ते बेस्ट पडेल तुम्हाला. आणि इकडे बाहेर आलात तर इकडे तुम्हाला बघू शकता तुम्ही, इकडे काही लोकं असतात फिश कटिंग करत असतात, तुम्ही त्यांच्याकडून फिश कटिंग करून घेऊ शकता. आणि हा अशा तऱ्हेने आम्ही आता आमच्या परतीच्या प्रवासाला निघालो आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जास्तीत.